नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शाकाहारी जेवणाबरोबर भाजीसाठी काय नसेल तर बेसनची चटपटीत अशी खमंग बेसन पोळी. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे त्यासाठी कांदा, तांदळाचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, टोमॅटो, हिरवी मिरची, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला असं साहित्य घेतलेलं आहे. तर चला, इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये पहिलं घेतलेलं आहे बेसन, नंतर आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीत होतात. आणि इथे कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, त्यानंतर मीठ घेतलेलं आहे, टोमॅटो, हिरवी मिरची घेतलेली आहे चवीपुरती, अगदी जास्त घ्यायचं नाही कारण आपण लाल तिखटसुद्धा घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट असं साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण थोडंसं पाणी घालून आपण हे साहित्य छान असं एकजीव करायला घेऊया. तर इथे मी बघू शकता थोडंसं आधी पाणी घातलेलं आहे, एकदम पाणी घ्यायचं नाही, नाहीतर पातळ होईल. तर इथे मी थोडं थोडं पाणी करून घेतलेलं आहे. आता अजून थोडंसं पाणी घेऊन मी जेवढं आपल्याला पातळ हवं आहे तेवढं मी इथे बघू शकता पातळ केलेलं आहे आपलं मिश्रण, अगदी इतकं इथे बघू शकता हे एवढं पातळ केलेलं आहे, म्हणजे आपली पोळी बेसन पोळी आहे ती छान अशी पातळ होईल. तर इथे मी पॅन गरम करत ठेवलेलं आहे, त्यावर मी घातलेलं आहे तेल आणि तेल आपलं छान गरम झालं की त्यावर आपण आपलं जे मिश्रण केलेलं आहे ते थोडं थोडं घालून घेऊया. अगदी गोल आकार नाही आला तरी चालेल, पण छान अशी पातळ लेअर करून घ्यायचं आहे, एकाच ठिकाणी घालायचं नाही, नाहीतर जाड होईल. तर इथे या पद्धतीने असं साईडने पूर्ण पातळ करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता खूप छान होतात आणि चवीलासुद्धा खूप भारी लागतात. तर इथे मी थोडंसं बाजूने तेल ओतलेलं आहे, ते बघू शकता थोडासा गोल शेप येण्यासाठी मी साईडने सुद्धा आपलं बेसन घातलेलं आहे. तर आता इथे छान एक साईडने आपण भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकलेलं आहे, अगदी कमी तेलामध्ये छान असे होतात. आणि हे बघू शकता इथे साईडने अगदी हळूहळू सुटतायत आपले पोळे. तर इथे बघू शकता या पद्धतीने अगदी हळूहळू आपण आपला जो पळीत असतो तो हळूहळू फक्त टच करायचा आहे, जेणेकरून खाली चिकटू नये आणि आपला बेसन पोळी आहे ती तुटू नये यासाठी. तर इथे बघू शकता छान अशी आपली बेसन पोळी सुटलेली आहे आणि खालच्या साईडनी मस्त अशी ब्राऊन कलरची दिसते. तर इथे ही आता मी दोन्ही साईडनी छान अशी शिजवून घेणार आहे. तर अजून मी थोडंसं तेल घातलेलं आहे, अगदी तेल जास्त आपल्याला लागत नाही. तर आता दोन्ही साईडनी छान अशी भाजून घ्यायची आहे. इथे अशी थोडीशी अशी वरून दाब देऊन आपण भाजून घ्यायची, म्हणजे ती अगदी छान आतपर्यंत शिजते. तर इथे बघू शकता आता खालच्या साईडनी ही छान अशी भाजली गेली. इथे वरून बघू शकता तुम्ही अगदी मस्त अशी छान भाजली गेली आहे. आता अजून त्या साईडनी परत एकदा छान भाजून घेऊया. अशी उलटी पलटी करून 2-3 वेळा घ्यायची, म्हणजे आपली बेसन पोळी छान अशी कुरकुरीत होईल एकदम. खाण्यासाठी पण अशी कच्ची वगैरे दाताखाली लागणार नाही. तर इथे बघू शकता मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि अशीच मी बाकीचे सुद्धा बेसन पोळी करून घेणार आहे या पद्धतीने अगदी सेम. तर इथे बघू शकता या पद्धतीने अगदी सेम घालायचं आहे आणि आपल्या थोडंसं चमच्याच्या सहाय्याने वरचा जो लेअर आहे तो आपण पातळ करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी सगळ्या साईडने अशी पातळ येईल. तर थोडंसं परत पुन्हा एकदा तुम्हाला दाखवण्यासाठी तेल घातलेलं आहे. तर ही देखील बेसन पोळी छान अशी बघू शकता लगेचच सुटलेली आहे आणि अगदी खालच्या साईडने छान ब्राउनिश झालेली आहे. अगदी करायला पण सोपी रेसिपी आहे आणि खायलासुद्धा तितकीच रुचकर अशी ही बेसन पोळीची रेसिपी आहे. अगदी भाजीला काय नसेल तेव्हा ही नुसतं वरण भात आणि ही बेसनची पोळी जर केलात तर खूप अशी छान टेस्टी लागते. इथे बघू शकता आता ही सुद्धा तयार झालेली आहे. आता ही सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इथे बघू शकता. तर इथे माझ्या बेसन पोळी रेडी आहेत. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.